नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव शुभम, तुम्ही बघत आहात कृषी किंग यूट्यूब चॅनल. तर तुम्हाला माहिती आहे आपण ह्या यूट्यूब चॅनलवरती नवनवीन जुगाड, नवनवीन प्रोडक्टचे रिव्ह्यू देत असतो. त्याच अनुषंगाने मित्रांनो आज आपण परत आलो एक नवीन प्रोडक्ट घेऊन, जे की मित्रांनो कृषी किंग 5G mobile auto. मित्रांनो कृषी किंग 5Gमध्ये नेमकं काय फॅसिलिटी राहणार, कसं राहणार, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. फक्त व्हिडिओला सुरुवात शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे, कारण की मित्रांनो आपला हा व्हिडिओ होणार आहे थोडासा लंबा. कारण की मित्रांनो व्हिडिओ लंबा याचं कारण काय मित्रांनो की याच्यामध्ये फॅसिलिटीज एवढं दिलेलं आहे आपण की व्हिडिओ लंबा होणारच आहे. तुम्हाला सांगण्यामध्येच व्हिडिओ मोठा होऊन जाणार आहे. मित्रांनो आता याच्या सर्वात प्रथम तुम्हाला याची IVR ऐकून दाखवतो. IVRमध्ये काय काय सिस्टम आहे. भारतातला हा पहिला मोबाईल ऑटो असा आहे की याच्यामध्ये आपण IVRमध्ये टायमर दिलेला आहे. आता बाकी तुम्ही इतर कंपन्याचे जे मोबाईल ऑटो बघितले असेल ते तुम्हाला मेसेज टाकावं लागतात, कोडिंगमध्ये मेसेज असतात, ते बरेचसे सारे शेतकऱ्यांना कळत नाही. मित्रांनो आपण तीच शेतकऱ्यांची गोष्ट लक्षात घेऊन आपण एकदम सोप्या म्हणजे एका क्लिकवरती टायमिंग सुविधा लावायची कशी ते आपण ह्या 5Gमध्ये दिलेली आहे. मित्रांनो आता कसं, आता आपण तुम्हाला एकदा IVR ऐकून दाखवतो, मग मोटर ऑन ऑफ करून दाखवतो, स्टार्टरवरनं मोटर ऑन ऑफ करून दाखवतो, बंद करून दाखवतो, सगळ्या गोष्टी करून दाखवतो. तुम्हाला लगेच कळून जाईल की बाबा हा ॲटो कसा आहे, बुकिंग कसा करायचा, कुठं मिळणार, काय मिळणार, या सगळ्या गोष्टीचं एक्सप्लेन, ॲटोचं एक्सप्लेन, ॲटो कुठं मिळणार तेच कळवणार आहे.
कृषी किंग मध्ये आपले स्वागत आहे.
ठीक आहे,
मोटर सुरू करण्यासाठी 1, मोटर बंद करण्यासाठी 2, मोटरची स्थिती जाणून घेण्यासाठी 3, फील्डवरील माहितीसाठी 4, ड्रायव्हर रिसेट करण्यासाठी 5, ऑटो मोड सुरू करण्यासाठी 6, ऑटो मोड बंद करण्यासाठी 7, पॉवर फीडबॅक सुरू करण्यासाठी 8, पॉवर फीडबॅक बंद करण्यासाठी 9, टायमर मोड सुरू करण्यासाठी स्टार, टायमर मोड बंद करण्यासाठी हॅश दाबा.
2. आता मित्रांनो टायमर मोड हाच मी तुम्हाला जे पहिले बोललो की भारतातला हा पहिला मोबाईल ॲटो असा आहे की याच्यामध्ये आपण टायमर सुविधा एका क्लिकवरती दिलेली आहे. आता ऐकूया कशी दिलेली तर.
फील्डवरील माहितीसाठी पुढील 1 तास मोटर सुरू ठेवण्यासाठी 1, 2 तासांसाठी 2, 3 तासांसाठी 3, 4 तासांसाठी 4, 5 तासांसाठी 5, 6 तासांसाठी 6, 7 तासांसाठी 7 दाबा.
मी स्टार दाबलं आणि स्टार दाबल्यानंतर आपला पुढचा मेनू ओपन झाला टायमरचा.
फक्त कॉलवर फीडबॅक मिळवण्यासाठी 8 किंवा फक्त SMS वर फीडबॅक मिळवण्यासाठी 9 दाबा. सिस्टीम रिसेट करण्यासाठी 0 दाबा. मागील मेनू.
मित्रांनो हा भारतातला पहिला एका क्लिकवरती टायमिंग लावणारा मोबाईल ॲटो. कुठलाही झंझट नाही मॅसेज टाकायचा किंवा आता बरेच साऱ्या मोबाईल ॲटोमध्ये मॅसेजची कोडिंग असते, एक मॅसेज टाकावं लागतं, ते बरेच सारे शेतकऱ्यांना कळत नाही.
फळबागवाले जे शेतकरी मित्रांनो त्यांच्यासाठी एकदम वरदान ठरणारा कृषी किंग 5G auto आहे. जसं की तुम्ही टायमर ऐकलास, टायमरचं बी एक्सप्लेन करून दाखवणार आहे, मोटर ऑन ऑफ केल्यानंतर कसे काय सगळ्या गोष्टी सांगणार आहे मित्रांनो. सिंगल फेजमध्ये सुद्धा अवेलेबल आहे, 3 फेजमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. 1 वर्ष पीस टू पीस गॅरंटी आहे. बॅटरी बॅकअप याच्यामध्ये तुमच्या शेतामध्ये 2 दिवस जर लाईट नसली तरीसुद्धा आपला मोबाईल ऑटो इथं स्विच ऑफ होणार नाही, बंद होणार नाही, एवढं याच्यामध्ये बॅटरी बॅकअप आपण दिलेला आहे. मेन गोष्ट म्हणजे मित्रांनो याच्यामध्ये आपण जसं की नेटवर्क स्टेबिलिटी एकदम जबरदस्त दिलेली, ती सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. चालू याच्यात जर सिम टाकलं, चॅलेंज आहे, ओपन चॅलेंज करून सांगतो शेतकरी मित्रांनो तुम्हाला, याच्यामध्ये इतर कुठल्याही प्रकारचं कुठल्याही कंपनी तुमच्याकडे जर मोबाईल ऑटो असेल 5Gवाला, ठीक आहे, नावाला 5Gवाला, तर मित्रांनो जर त्याचं सिम कार्ड जर काढलं जबरदस्त टाकलं तुम्ही तर तुम्हाला फ्यूज काढल्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे याचा अर्थ तुमचा जर पेटी जर थोडीफार म्हणजे स्टार्टर ऑन ऑफ झाला आणि तो ॲटो थोडाफार हलला तर तुमचं सिम कार्ड जर तिथे हललं तर तुम्हाला तिथं इंटरनेट सॉरी जे नेटवर्क स्टेबिलिटी ती मिळत नाही. मित्रांनो इथं सिम कार्ड मी चालू लाईव्हमध्ये फ्यूज टाकेला असताना जर काढून जवळ टाकलं तर मित्रांनो माझं इथं सिम कार्डला नेटवर्क घेण्यासाठी काही तकलीफ राहणार नाही. मेन म्हणजे मी त्याच्यावर जास्त काम केलं आहे. ठीक आहे मित्रांनो, आता आपण काय करूया, आता कॉल करूया. कॉल केल्यानंतर आपली मोटर स्टार्ट करूया, फ्यूज काढूया. फ्यूज काढल्यानंतर आपला मोबाईल ऑटो काय सांगतो, त्यानंतर डबल फ्यूज टाकूया. फ्यूज टाकल्यानंतर आपला मोबाईल ऑटो काय सांगतो, स्टार्टरचं बटन दाबूया. स्टार्टरचं बटन दाबल्यानंतर आपला मोबाईल ऑटो आपल्याला कॉल करतो की नाही ते एक बघूया. त्यानंतर बंद करूया स्टार्टरवरनं, तर तेव्हा काय सांगतो ते बघूया. मग म्हणजे मित्रांनो आपण मोबाईलवरून नाही, आपल्या स्टार्टरवरून सुद्धा मोटर ऑन ऑफ झाली तरी आपल्याला इथं कॉल येणार. म्हणजे मित्रांनो आपल्या शेतात कोण जातं आहे, कोण मोटर ऑन ऑफ करतंय, म्हणजे कोण करतंय, म्हणजे फक्त तुम्हाला कॉल करणार की मित्रांनो इथं आपली मोटर स्टार्ट झाली. मी असं आपला कृषी किंग 5Gमध्ये सिस्टम आहे. आपण आता सर्वात प्रथम आपण एकदा कॉल करू. कॉल केल्यानंतर आपण बघूया आणि त्यानंतर टायमिंगचं काय विषय तो बी बघूया. मित्रांनो एकदम जबरदस्त पद्धतीनं प्रोडक्ट बनवलेला आहे कृषी किंग 5G.
कृषी किंग मध्ये आपले स्वागत आहे. मोटर सुरू करण्यासाठी 1.
एक दाबला, जसं एक दाबलं तर आपलं इथं पाणी येणं स्टार्ट झालंय मित्रांनो. आपण जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात असो आपली मोटर तिथं आपण चालू बंद करू शकता.
मोटर चालू केले आहे. मोटर सुरू करण्यासाठी
आता मित्रांनो इथं मोबाईल मी कट करला आणि कट केल्यानंतर आपला आता मी इथं फ्यूज काढतो. फ्यूज काढल्यानंतर आपला कृषी किंग मोबाईल ऑटो 5G काय सांगतो आपण बघूया. जसं मी फ्यूज काढला, फ्यूज काढल्यानंतर आपला स्टार्टर इथं बंद झाला आहे, म्हणजे स्टार्टर सोडला आहे. स्टार्टर कोणा सोडला आहे, मोबाईल ऑटोनं सोडायला लावला आहे. कशामुळं की फ्यूज गेला आहे म्हणून. इतर हे जर सोडलं नसतं तर मित्रांनो आपला मोबाईल ऑटो इथं म्हणजे फ्लॉप ठरला असता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण इथं सगळ्या एक एक बारीक गोष्टीवर काम केलेलं आहे मित्रांनो. शेतकऱ्यांच्या ज्या ज्या गोष्ट लक्षात घेऊन पूर्ण सिस्टमवरती काम केलेलं आहे, ऑन फील्ड काम केलेलं आहे. ठीक आहे, आता याचा कॉल आला इथं बघू शकता. मी जसं बोललो तुम्हाला कॉल येणार, कॉल आल्यानंतर आपलं ऐकूया काय सांगतो.
लाईट फॉल्टमुळे मोटर बंद.
ठीक आहे, लाईट फॉल्टमुळे म्हणजे मित्रांनो फ्यूज काढल्यामुळे आपली मोटर इथं बंद झाली. म्हणजे आपल्या घरी बसल्या बसल्या आपल्याला कळणार की कशामुळे आपली मोटर बंद झाली. आपल्याला चिंता करायची गोष्ट नाही की बाबा आपली मोटर कसं काय बंद झाली. बरेच सारे शेतकऱ्यांची पाईपलाईन 5-5 6-6 किलोमीटर अंतरावर असते, ते जाणं लवकर शक्य होत नाही. तर अशा गोष्टीत हा आपला कृषी किंग 5G auto तिथं मदत करू शकतो मित्रांनो. फ्यूज डबल टाकूया शेतकऱ्यांच्या एक एक रुपयाचा इथं फायदा होणार. जसं मी तुम्हाला स्टार्टपासून सांगतोय. आता फ्यूज टाकल्यानंतर आपला मोबाईल ऑटो इथं कॉल करून काय कळवतो आपण आता बघूया. मित्रांनो, आलाय आपल्याला मोबाईल ऑटोचा कॉल. जसंही लाईट आली म्हणजे फ्यूज आला तर आपल्याला इथं कॉल येऊन गेला, ते बघू शकता.
लाईट आली आहे. लाईट आली आहे.
ठीक आहे, तर यांनी सांगितलं आपल्याला लाईट आली आहे. म्हणजे मित्रांनो जसा फ्यूज काढला फोन आला, फ्यूज टाकला फोन आला. आता मित्रांनो आता आपण बघूया आपल्या सपोज आता शेतामध्ये आपण कुठं कोणी नाही, कोणी मोटर ऑन ऑफ केली तर आपल्याला कसं कळतं. आता मी जसं मोटर ऑन केली, मोटर ऑन केल्यानंतर आपल्याला परत आपण बघूया आपल्याला कॉल येतो का नाही येतो. आता इथं बघू शकता आपल्या शेतातली मोटर इथं ऑन झालेली आहे. आता ऑन झाली आहे, इथं बघू शकता पाणीसुद्धा येतं आहे. आता आपण कॉलची वाट बघूया, कॉल येतो का नाही येतो त्याची वाट बघूया. कॉल आल्यानंतर आपल्याला लगेच तुम्हाला कळवतो. इथं बघू शकता मित्रांनो, इथं आपल्याला कॉल आला आहे. आता कॉल येऊन काय सांगतो आपण ऐकूया.
स्टार्टर वरून मोटर चालू केली आहे. स्टार्टर वरून.
ठीक आहे मित्रांनो, यांनी सांगितलं की स्टार्टरवरून म्हणजे स्टार्टरवरून कोणीतरी मोटर ऑन केली आहे. आता मित्रांनो आपण काय करूया, आता मोटर तर ऑन केली आहे स्टार्टरवरून, याचाही कॉल आला. आता बंद करूया. आता काय सांगतो ते ऐकूया. एकदम जबरदस्त सर्व्हिस देणारा मोबाईल ऑटो मित्रांनो, याच्या बाबतीत बिनफिकर राहा. 1 वर्ष पीस टू पीस गॅरंटीसह मोबाईल ऑटो येणार आहे कृषी किंग 5G. स्टार्टरवरून मोटर बंद केली, लगेच कॉल आला.
स्टार्टर वरून मोटर बंद केली आहे. स्टार्टर.
मित्रांनो, इतक्या सोप्या आणि साध्या सिस्टममध्ये समजून सांगणारा कृषी किंग 5G भारतातला पहिला मोबाईल ऑटो आहे. मित्रांनो, आता आपण टायमर ऑटो स्विच, आपण जसं की मी बोललो, भारतातला पहिला हा असा डिव्हाइस आहे की टायमरवर जसं की IVRवर टाईम सेट केलेला आहे. म्हणजे आपण एका क्लिकवरती आपला शेतातली मोटर टायमिंगवर लावू शकतो, मेसेज टाकायची झंझट नाही.
कृषी किंग मध्ये आपले स्वागत आहे.
स्टार दाबलं, आता ते सांगेल मला.
पुढील 1 तास मोटर सुरू ठेवण्यासाठी 1, 2 तासांसाठी 2, 3.
आता मला 1 तास मोटर चालवायची शेतकरी मित्रांनो. आता मी काय करणार, एक दाबणार, मोटर स्टार्ट झाली आणि ते आपल्याला सांगणार पण.
टायमर मोड सुरू केला आहे. मोटर चालू केली आहे.
ठीक आहे
मोटर पुढील 1 तास 0 मिनिट सुरू राहील.
मित्रांनो, मिनिटात नाही तर आपला 1 तासात नाही तर मिनिटात सुद्धा हिसाब राहणार आहे.
पुढील 1 तास सुरू ठेवण्यासाठी 1, 2 तासांसाठी 2.
आता तसं की ऐकलं तुम्ही, आता मी इथं फोन कट केला आहे. आता आपण काय करू मित्रांनो, थोडा व्हिडिओ पोज करूया 2 मिनटं. म्हणजे आपण 2 मिनिटामध्ये काय करणार मित्रांनो, फ्यूज 2 मिनटं वेट करणार, त्यानंतर फ्यूज काढणार. म्हणजे लाईट गेली, लाईट गेल्यानंतर आपला मोबाईल ऑटो आपल्याला काय सांगणार ते सुद्धा कळणार आणि वापस टाकल्यानंतर टाईम किती बाकी आहे, किती झाला आहे, हे सगळ्या गोष्टी आपल्या फोनवरतीच आपल्याला माहिती मिळणार. म्हणजे लाईट गेली आली याची टायमिंगमध्ये काही सुद्धा विशेष नाही, म्हणजे तो जेवढा टाईम राहिलेला आहे तेवढा कव्हर करणार. आपण थोडा व्हिडिओ पॉज करूया मित्रांनो. आता आपण काय करूया, आता लाईट तर जाणार नाही, तशी आपण डायरेक्ट लाईन स्वतः घालवणार, म्हणजे फ्यूज काढून घेणार आणि आपला मोबाईल ऑटो टायमिंगमध्ये काय सांगतो आपल्याला तेव्हा कळणार. ठीक आहे, मी काढला आहे फ्यूज. आता फ्यूज काढल्यानंतर आपला मोबाईल ऑटोची येण्याची, मोबाईल ऑटो कॉल करण्याची वाट बघूया. तर मित्रांनो, जसंही आपण फ्यूज काढला, टायमर मोड ऑन केलेला होता, फ्यूज काढला, आता आपला काय सांगतो ते आपण बघूया.
टायमर मोड सुरू असून लाईट फॉल्टमुळे मोटर बंद केली आहे.
उरलेला टाइम.
बाकी असलेली वेळ 58 मिनिटं. टायमर मोड सुरू असून
मित्रांनो, आता इथं लाईट गेली, लाईट गेल्यानंतर आपला टाईम बाकी किती आहे ते सुद्धा आहे ना डायरेक्ट लाईव्ह कॉलवरती सांगितलं. इतर कुठलाही मोबाईल ऑटो तुम्हाला मॅसेजवरती सांगतो ते तुम्हाला कळत नाही मित्रांनो. सेटिंग करणं सोपंही, मतलब म्हणजे ते अवघड जाते. मेसेज टाका, त्यानंतर आपल्याला ते साधारण शेतकऱ्याला ती गोष्ट कळणार नाही. त्यासाठी आपण कृषी किंगनं 5Gनं ती गोष्ट लक्षात घेऊन एका क्लिकवरती आपण टाईम लावू शकतो. 1 तासासाठी 1 दाबाचं, 2 तासासाठी 2 दाबाचं, जसं तुम्ही IVR ऐकला मित्रांनो, तशा पद्धतीत आपण हे करू शकतो. जसंही मी इथं फ्यूज टाकला, फ्यूज टाकल्यानंतर आता आपला मोबाईल ऑटो इथं डायरेक्टली मोटर ऑन करणार ॲटो मोडसारखी आणि आपल्याला कॉल करून कळवण्यात येईल की आपली मोटर इतक्या इतक्या टाईम तिथं चालू राहणार. मित्रांनो, इतक्या जबरदस्त फॅसिलिटीमध्ये हा कृषी किंग 5G आपण दिलेला आहे. मित्रांनो, एकदम नंबर 1 प्रोडक्ट आहे. प्रोडक्ट बुकिंग करण्यासाठी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर संपर्क करायचा आहे आणि आपली ऑर्डर आजच कन्फर्म करायची. याची प्राईज मित्रांनो 5500 रुपये. मित्रांनो, कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा अवेलेबल आहे. 500 रुपये आपल्याला आता भरायचे, त्यानंतर आपला ॲड्रेस पाठवायचा आहे. 5 ते 6 दिवसात आपल्या ॲड्रेसवरती ॲटो मिळाल्याच्या नंतर बाकीचे पैसे तिथं आपल्याला द्यायचे. मित्रांनो, एकदम जबरदस्त पद्धतीत 1 वर्ष पीस टू पीस गॅरंटीसोबत ॲटो मिळणार आहे. आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आपल्या कृषी किंग या यूट्यूब चॅनलवर माझ्यावरती विश्वास असेल, बरेच सारे शेतकरी मित्र आपल्यासोबत 7-8 वर्षापासून जुडलेले आहे, त्यांना आपल्या प्रोडक्टबद्दल, आपल्या सर्व्हिसबद्दल सर्व काही माहिती आहे. मित्रांनो, टायमर मोडमध्ये आपली मोटर स्टार्ट झाली आहे. पण मित्रांनो, तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला ऑफरमध्ये जर प्रोडक्ट पाहिजे असेल तर आपल्याला पूर्ण पेमेंट जर आत्ताच भरलं, पहिलेच भरलं तर मित्रांनो 5300 रुपयात आपल्याला ॲटो मिळणार. 200 रुपयाचा तिथं डिस्काउंट मिळून जाणार. मित्रांनो, कॉल आलाय, कॉल उचलू आपण, काय सांगतो ऐकून घेऊ.
टायमर मोड सुरू असून मोटर पुढील 56 मिनिटं.
सुरू राहील.
मित्रांनो, आजच्या ह्या सोप्या टेक्नॉलॉजीमध्ये आपण हा कृषी किंग मोबाईल ऑटो देतोय. मित्रांनो, आता आपण काय करू मित्रांनो, आपण मोटर आपली इथं बंद करून टाकूया आणि ऑफर तुम्हाला समजली असेल. जर तुम्हाला ऑफरमध्ये पाहिजे असेल तर मित्रांनो आपल्याला पूर्ण पैसे आता जर भरले तर 5300 रुपये भरायचे.
कृषी किंग मध्ये आपले स्वागत आहे. टायमर मोड बंद केला आहे.
कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये पाहिजे असेल तर मित्रांनो आपल्याला 500 रुपये आता द्यायचे, 5000 रुपये आल्यानंतर द्यायचे.
मोटर
प्रोडक्ट मिळणार तुम्हाला 5500 रुपयात. मित्रांनो चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन प्रोडक्टसोबत.
मोटर बंद केली आहे.
तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.